नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे 20 प्रश्न पाहणार आहोत आणि सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न आहेत. हे पूर्णपणे प्रश्न आपण TCS पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे तलाठी भरती 2023च्या प्रश्नपत्रिकेवरती आधारित आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात बर्डा वन्यजीव अभयारण्य स्थित आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, बर्डा वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर गुजरात या राज्यामध्ये आहे बर्डा वन्यजीव अभयारण्य. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स पहा. तर बर्डा वन्यजीव अभयारण्य हे जे आहे याचं ठिकाण आहे पोरबंदर जिल्हा आणि गुजरात या राज्यामध्ये स्थित आहे. याची जी स्थापना आहे ही 1979 साली झालेली आहे. आणि या वन्यजीव अभयारण्यामध्ये प्राणी कोणकोणते आहेत? नीलगाय, चिंकारा, काळवीट आणि लांडगा. आणि या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय होईल आपल्या? पर्याय क्रमांक 1, गुजरात. प्रश्न क्रमांक 2 आहे, वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी वाक्प्रचार काय आहे? मुखवटा चढवणे. तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होणार आहे? मुखवटा चढवणे म्हणजे काय? तर मनातील भावना एखादी लपवून ठेवणं, त्याला म्हणतो आपण मुखवटा चढवणे. म्हणजे काय, तर जी मनातील ओरिजिनल भावना आहे ती लपवून ठेवायची आणि त्या जागी चेहऱ्यावरती आपल्या चुकीचे एक्सप्रेशन किंवा खोटे एक्सप्रेशन दाखवायचे, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? फेस बदलणं किंवा मुखवटा चढवणं. पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील घेतलेलं आहे. पहा, मुखवटा चढवणे म्हणजे काय, तर मनातील एखादी भावना लपवून ठेवणे. यानंतरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार ख्रिश्चन धर्मीय समुदाय हा भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के एवढा आहे? जी जनगणना आहे 2011ची शेवटची आहे, त्यावरच आपल्याला सर्व प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यानुसार हा एक प्रश्न आहे की ख्रिश्चन धर्मीय समुदाय हा भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? तर मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, तर 2.3%. किती? 2.3% एवढा ख्रिश्चन समुदाय आहे. या प्रश्नामध्ये पहा, आपण भारतातील धार्मिक लोकसंख्या जी आहे धर्मानुसार, तर 2011च्या जनगणनेनुसार कशी आहे? हिंदू आहे तर 79.8%, मुस्लिम आहे तर 14.2%, ख्रिश्चन आहेत 2.3%, शीख आहेत तर 1.7%, बौद्ध आहेत 0.7% आणि जैन आहेत 0.4%. हे जे आहे ही आपली लोकसंख्या आहे पहा भारताची पूर्ण कशानुसार, तर धर्मानुसार. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे समास ओळखायचा आहे. या ठिकाणी पंचप्राण हा शब्द आहे. पहा पंचप्राण, तर या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. आणि मित्रांनो हे जे प्रश्न आहेत ते जशाच तसे आपल्याला TCS मधील प्रश्न आपण घेतलेले आहेत. म्हणजे हे जे आहे तलाठी भरती, तर तलाठी भरती जी 2023ला झाली त्यातील हे आपण प्रश्नपत्रिका घेत आहोत. तर पंचप्राण हा जो समास आहे या शब्दाचा समास, तर तो आहे द्विगु समास. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर पहा पंचप्राण म्हणजे काय, तर 5 प्राणांचा समूह त्याला म्हणतात पहा पंचप्राण. आणि द्विगु समास म्हणजे काय, तर ज्या सामासिक शब्दातील दुसरे पद महत्वाचे आहे, पहिले पद हे संख्या विशेषण आहे, अशा सामासिक शब्दांवरून एका समुच्चयाचा किंवा समूहाचा बोध होतो तेव्हा त्याला द्विगु समास असं म्हटलं जातं. या ठिकाणी अजून काही आपण महत्वाची उदाहरणं पाहूया. या उदाहरणामध्ये पहा पंचवटी. पंचवटी म्हणजे काय, तर 5 वडांचा असणारा समूह. अजून एक शब्द आहे नवरात्र, तर नवरात्र म्हणजे काय, 9 रात्रींचा समूह. त्याच पद्धतीने पंचप्राण हा एक शब्द आहे, 5 प्राण्यांचा समूह तो आहे पंचप्राण. या ठिकाणी ऑप्शन काय होईल आपलं, ऑप्शन क्रमांक 4 उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात उपदान प्रदान म्हणजे पेमेंट्स ऑफ ग्रॅज्युएटी अधिनियम अधिनियमित करण्यात आलेला आहे? अधिनियमित म्हणजे काय, तर आपण सुरू करण्यात आलेला आहे. कोणता आहे लक्षात ठेवा, पेमेंट्स ऑफ ग्रॅज्युएटी हा जो अधिनियम आहे तो कधीपासून सुरू करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर सन 1972 या वर्षापासून आपल्या भारतामध्ये पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्ट 1972 जो आहे तो सुरू करण्यात आला. कधी लागू झालेला आहे तो 16 सप्टेंबर 1972 रोजी. त्याचा नेमका हेतू काय आहे, तर हा कायदा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना किंवा किमान 5 वर्षाच्या सेवेनंतर राजीनामा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देतो आणि हा कायदा किमान 20 कर्मचारी असणाऱ्या कंपन्यांनाच लागू होतो. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 नुसार खालीलपैकी कोणाला नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? या ठिकाणी आपला अनुच्छेद 11 वरती प्रश्न विचारला गेला होता. अनुच्छेद 11 काय आहे, तर अनुच्छेद 11 आहे की नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार आहे अनुच्छेद 11 मध्ये. तो कोणाला देण्यात आलेला आहे, तर तो देण्यात आलेला आहे भारतीय संसदेला. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होणार आहे. यामध्ये पॉइंट्स पहा. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 नुसार भारतीय संसदेला नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. तर नागरिकत्वाच्या संबंधातील कोणत्याही गोष्टीमुळे नागरिकत्वाचे संपादन व समाप्ती आणि नागरिकत्व विषयक अन्य सर्व बाबी यांच्या संबंधित कोणतीही तरतूद करण्याचे अधिकार हे संसदेकडे असतील. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, कच्च्या फळांना पिकवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? पहा या ठिकाणी आपल्याला वायूचा विचारलेला आहे, काही काही ठिकाणी आपल्याला केमिकल विचारलं जातं. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 तर ॲसिटिलिन हा जो एक वायू आहे तर याचा वापर केला जातो कच्चे फळं पिकवण्यासाठी आणि हा जो आहे हा प्रत्येक देशामध्ये केला जात नाही, तर काही काही देशांमध्ये ॲसिटिलिन हा वायू जो आहे तो कृत्रिमरित्या फळ पिकवण्यासाठी केला जातो. जेव्हा कॅल्शियम कार्बाइड आर्द्रतेच्या संपर्कात येतो तेव्हा ॲसिटिलिन हा वायू तयार होतो आणि हा वायू नैसर्गिकरित्या फळ पिकवणारा जो कारक आहे तो इथिलिन आहे, तो इथिलिन सारखाच हे आहे पहा ॲसिटिलिन. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी निर्धार हा शब्द दिलेला आहे, तर निर्धार या शब्दाचा समानार्थाचा शब्द काय होतो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला खूप महत्त्वाचा आहे आणि अशा पद्धतीचे जर आपल्याला 500 पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्यावर देखील आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर निर्धार या शब्दाला समानार्थाचा शब्द काय आहे तर तो शब्द आहे पहा ऑप्शन क्रमांक 4. तर निर्धारलाच निश्चय हा जो आहे हा समानार्थी शब्द आहे. या ठिकाणी महत्त्वाचे काही समानार्थी शब्द आहेत, त्यामध्ये निर्धार, निर्धारसाठी समानार्थाचे पहा निश्चय, निग्रह, दृढ संकल्प. त्यानंतरचा शब्द आहे पहा निबिड. निबिड म्हणजे काय तर घनदाट आणि गडद. त्यानंतरचा शब्द आहे नित्य. नित्य म्हणजे काय तर सतत, नेहमी, सदैव, सदा. आणि निवाडा हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द आहे निर्णय आणि न्याय. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, कोणत्या वर्षी टिम बर्नर्स लीने वर्ल्ड वाईड वेब म्हणजे WWW याचा शोध लावलेला आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला टेक्निकल म्हणजे IT वरचा प्रश्न आहे. WWW चा फुल फॉर्म काय आहे? World wide web. याचा शोध कोणी लावला आहे? Tim Berners Lee. तर कोणत्या वर्षी लावलेला आहे? तो शोध लावलेला आहे ऑप्शन क्रमांक 1 1990 साली. लक्षात ठेवा, 1990 साली टिम बर्नर्स लीने WWW चा शोध लावलेला आहे. जी पण एखादी आपण वेबसाईट ओपन करतो त्याआधी पहा WWW असं असतं, तर त्याचा शोध लावलेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जगातील सर्वाधिक पाऊस पडतो? ऑप्शनमध्ये 4 आहेत, पासीघाट, मोसिनराम, महाबळेश्वर, अगुंबे. तर यापैकी असं कोणतं ठिकाण आहे की जगामधील सर्वात जास्त पाऊस त्या ठिकाणी पडतो? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये जवळजवळ नाही म्हणलं तरी 90 ते 100 वेळा विचारण्यात आलेला आहे. जगातील सर्वात जास्त पाऊस पडणारं ठिकाण आहे पर्याय क्रमांक 2 तर मोसिनराम. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जातो की ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर मोसिनराम हे जे आहे हे मेघालय राज्यामध्ये स्थित आहे आणि याचं ठिकाण कोणतं आहे? पूर्व खासी ज्या टेकड्या आहेत तर मेघालयातील ते त्याचं ठिकाण आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत सर्वाधिक पावसाची नोंद जी आहे ती आहे 11,772 मिलीमीटर एवढा पाऊस, म्हणजे खूप जास्त पाऊस. आतापर्यंत जगामध्ये यापेक्षा जास्त पाऊस कोणत्याही ठिकाणी पडलेला नाही. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, डॅशमध्ये भारताच्या गव्हर्नर जनरलला व्हाईसरॉय ही पदवी दिली गेली. या ठिकाणी पहा, जनरल गव्हर्नरला कोणती व्हाईसरॉय ही पदवी देण्यात आली, ती कोणत्या वर्षी देण्यात आली? वर्ष आहे याचं ऑप्शन क्रमांक 1 तर 1858. कोणतं? 1858 या वर्षी भारताच्या गव्हर्नर जनरलला व्हाईसरॉय ही पदवी देण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पहा, शब्द या ठिकाणी आदिम दिलेला आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीचे जर 500 समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याच्या देखील लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आदिम या शब्दाचा विरुद्धार्थी जो शब्द आहे तर तो आहे आदिमसाठी पहा प्रगत. पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला विरुद्धार्थी शब्द अजून काही महत्त्वाचे दिलेले आहेत. त्यामध्ये आदिम विरुद्धार्थी होतो प्रगत, प्राचीन, आधुनिक, असंस्कृत, संस्कृत, प्रथम आणि अंतिम हे जे आहेत हे इम्पॉर्टंट असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, खालीलपैकी कोणी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती? पहा, प्रार्थना समाज याची स्थापना कोणी केली होती? मित्रांनो, जेवढ्या काही महत्त्वाच्या इतिहासामध्ये महत्त्वाच्या संस्था आहेत त्या संस्था आणि आपण त्यांचे संस्थापक एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत पहा, तर त्याची लिंक मी तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर प्रार्थना समाज याची जी स्थापना आहे ती कोणी केलेली आहे? ती केलेली आहे ऑप्शन क्रमांक 2 आत्मा पांडुरंग यांनी. कधी केलेली आहे? 31 मार्च 1867 साली मुंबई या ठिकाणी जे हे आहे प्रार्थना समाज याची स्थापना करण्यात आली होती. संस्थापक कोण कोण आहेत? आत्माराम पांडुरंग, दातोबा पांडुरंग आणि भाऊ महाजन. त्यांचं मुखपत्र कोणतं होतं? तर सुबोध पत्रिका जे होतं ते नियतकालिक होतं. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालील शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. या ठिकाणी शब्द देण्यात आलेला आहे पहा त्रिमूर्ती, तर त्रिमूर्ती या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर द्विगु समास आहे. त्रिमूर्ती कोणता आहे? तर द्विगु समास आहे. द्विगु समास म्हणजे काय? व्याख्या पहा, ज्या सामासिक शब्दाची दुसरी पदे महत्त्वाची असतात तसंच पहिलं पद देखील महत्त्वाचं असतं आणि पहिलं पद हे संख्या विशेषण असतं. या ठिकाणी पहा त्रिमूर्ती म्हणजे काय? तर तीन मूर्त्या, तेव्हा त्याला द्विगु समास असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद हा संघराज्याच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहे? पहा, संघराज्याच्या अधिकृत भाषेशी संबंधित असणारा अनुच्छेद कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर अनुच्छेद 343. अनुच्छेद 132 जो आहे, 132 मध्ये काय आहे? विवक्षित प्रकरणी उच्च न्यायालयावरील अपिलांमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अपील अधिकारिता हे जे आहे हे अनुच्छेद 132 मध्ये आहे. त्यानंतर आहे अनुच्छेद 218. तर यामध्ये काय आहे? सर्वोच्च न्यायालयासंबंधित तरतूद आणि उच्च न्यायालयांना लागू असणे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे अनुच्छेद 343, संघराज्याची भाषा त्या ठिकाणी नमूद केलेली आहे आणि 368 जे आहे तर त्यामध्ये घटना दुरुस्तीचे अधिकार आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 16 आहे, रामकृष्ण मिशनचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? रामकृष्ण मिशन ही एक महत्त्वाची संस्था आहे किंवा एक सभा आहे, तर याचे संस्थापक कोण आहेत? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3, तर स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केले आहे पहा रामकृष्ण मिशन. आणि रामकृष्ण मिशनची स्थापना ही 1 मे 1897 साली कोलकाता या ठिकाणी करण्यात आली होती. संस्थापक कोण आहे? तर स्वामी विवेकानंद. याचं जे मुख्यालय आहे ते आहे बेलूर मठ, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. आणि याचा उद्देश काय आहे? तर वेदांत तत्वज्ञानाचा प्रसार करणं हे रामकृष्ण मिशनचं तत्व होतं किंवा उद्देश होतं आणि स्थापना केली आहे स्वामी विवेकानंद यांनी. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. पहा वाक्य काय आहे? गरुडाकडून साप पकडला गेला. या वाक्यातील आपल्याला प्रयोग कोणता आहे हे सांगायचं आहे. आणि या ठिकाणी लगेच उत्तर आपल्याला समजून येईल की याचं उत्तर काय असणार आहे, तर नवीन कर्मणी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 4. तर यामध्ये का आलेला आहे तर लक्षात घ्या, ज्या वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे बदल दाखवतो तेव्हा ते वाक्य कर्मणी प्रयोगाचं असतं. आणि नवीन कर्मणी प्रयोगातील कर्त्याला कडून हे शब्दयोगी अव्यय लावून इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे रचना केलेली असते. या वाक्यामध्ये काय आहे तर कोणाकडून, तर गरुडाकडून, म्हणजे गरुड हे शब्दयोगी अव्यय लावलेला आहे. आणि याचे उदाहरण जर पाहायचे असतील तर गरुडाकडून साप पकडला गेला आणि सेवकांकडून प्रसाद वाटण्यात आला हे त्याचे उदाहरण होऊ शकतात. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणत्या लेखकाने रणांगण हे पुस्तक लिहिलेले आहे? रणांगण पुस्तकाचे लेखक आपल्याला कोण आहे ते सांगायचं आहे. आणि मित्रांनो जे काही मराठी साहित्य आहे तर ते साहित्य आणि त्याचा साहित्यिक कोण आहे याच्यावरती सुद्धा आपण महत्त्वाचे असणारे 50 ते 60 प्रश्न घेतलेले आहेत. त्याची देखील लिंक मी तुम्हाला लवकर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तर रणांगण हे जे पुस्तक आहे हे लिहिलेलं आहे पर्याय क्रमांक 1 तर विश्राम बेडेकर यांनी. लक्षात ठेवा, विश्राम बेडेकर यांनी रणांगण लिहिलेलं आहे. राजन गवस यांनी तणकट लिहिलेला आहे. यानंतर रंगनाथ पठारे यांनी लिहिलेलं आहे पहा ताम्रपट आणि व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे सत्तांतर. पर्याय क्रमांक 1 आपलं प्रश्नाचं उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 19 आहे, 2023 पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या शहरात पारशी लोकांचं प्रमाण हे सर्वात जास्त होतं? कधीपर्यंत विचारले आपल्याला? 2023 पर्यंत. 2023 पर्यंत खालीलपैकी असं कोणतं शहर आहे की त्या शहरामध्ये जे पारशी लोक आहेत तर त्यांचा समुदाय किंवा त्यांचं जे प्रमाण आहे ते जास्त होतं? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर मुंबई हे जे शहर आहे, मुंबई या शहरामध्ये सन 2023 पर्यंतच्या माहितीनुसार पारशी लोकांचं प्रमाण हे सर्वात अधिक आहे. सध्या भारतामध्ये जगातील सर्वाधिक पारशी धर्मीय लोक राहतात. देशातील एकूण 6 अल्पसंख्याकांपैकी केवळ पारशींचीच लोकसंख्या कमी झालेली आहे. पारशी लोकसंख्येतील घसरण रोखण्यासाठी अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने जिओ पारशी या नावाची समुदाय संबंधित योजना देखील राबवली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल मुंबई. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्याच्या ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हे 1000पेक्षा जास्त आहे? आपल्याला काय विचारले की खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्याच्या ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर हे 1000पेक्षा जास्त आहे. यामध्ये गोवा आणि केरळ ही दोन राज्य दिलेली आहेत, त्यापैकी राज्य कोणतं आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर 1 आणि 2 म्हणजे गोवा सुद्धा आहे आणि केरळ सुद्धा आहे. तर या दोन्ही राज्यांच्या ग्रामीण भागातील लिंग गुणोत्तर जे आहे ते 1000पेक्षा जास्त आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडून एक छोटीशी गडबड झाली आहे, यामध्ये आपण काही स्पेस द्यायचा राहिलो आहोत. तर यामध्ये भारतातील सर्वाधिक लिंग गुणोत्तराचे असणारे राज्य, तर केरळमध्ये आहे पहा 1084, पॉंडिचेरीमध्ये आहे 1037, तामिळनाडूमध्ये आहे 996. हे जे आहे हे ग्रामीण लिंग गुणोत्तर आहे आणि यामध्ये गोवा व केरळ हे राज्य 1000पेक्षा जास्त अधिक गुणोत्तर असलेले राज्य आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो या ठिकाणची जी चूक आहे ही आपल्याला PDF मध्ये दूर करून देण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 उत्तर होईल. मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नंतरच्या 30 दिवसामध्ये 30 तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर ह्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी ही आपली चौथी प्रश्नपत्रिका झालेली आहे. हिच्या PDF जर डायरेक्ट आपल्याला डाउनलोड करायच्या असतील तर जॉईन करा आपलं Marathi Naukri टेलिग्राम चॅनल, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.